बोरटकर विषय यांचा तोंड कधी उघडत नाही सोलापूरकर विषय यांचा तोंड कधी उघडत नाही बोरटकर कुठे सापडत नाही सोलापूरकरला कोणी पकडून आणत नाही आज अंबदास दानवे फडणवीस शिंदे सरकारवरती चांगले संतापले त्याचं कारण ही तसंच आहे त्याच झालं असं की स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा त्याने एक गाण्याच्या माध्यमातून लोकांना हसवण्याचा प्रयत्न केला पण त्याच गाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना गद्दार असा उल्लेख केला कुणाल कामरा गाण्यामध्ये म्हणाला ठाण्याची रिक्षा ठाण्याचा दाढीवाला त्यानंतर गद्दार असा उल्लेख केला यावरती मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले कुणाल कामराने एकनाथ शिंदे यांचा अपमान केलाय त्याच्यावरती आम्ही कडक कारवाई करू त्याच्यावरती दानवे म्हणाले जर कुणाल कामरावरती कारवाई करायची एवढी घाई आहे तर कोरटकर आणि सोलापूरकर या दोघांवरती अजून कारवाई का केली नाही त्या दोघांनी तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केला मग त्या दोघांवरती बोलण्यासाठी तुमचे तोंड बंद होते का त्यावेळेस कोरटकर आणि सोलापूरकर वरती सत्ताधारी पक्षामधून कोणी बोललं नाही आज कोणाल कामराने शिंदेवरती गाणं गायलं तर सगळेच आवाज उठवायला लागले हा नेमका अंबादास दानवे सभागृहामध्ये काय म्हणाले काल या आपल्या मुंबईमध्ये एक घटना घडली आणि या घटनेमध्ये शंभूराजे मी दिलो आणि या घटनेमध्ये पोलीस अधिकारी उपस्थित होते पोलीस अधिकारी उपस्थित असताना एक अंधेरीला एक स्टुडिओ आहे या स्टुडिओवर काही लोकांनी हल्ला केला सभापती महोदय उद्या आणि परवा आपण संविधानावर आपण संविधानावर चर्चा करणार आहोत आणि चर्चा करताना संविधानातले मूलभूत अधिकार नागरिकांचे कर्तव्य सुद्धा येतात त्याच्यामध्ये असं असताना एक कॉमेडियन आहे कोण काय कामरा तर मला तर आजच कळाला तो, तो कुणाल कामरा यांनी काही विडंबन कविता सादर केली सभापती मोदय आता कॉमेडियन असे विडंबन सादर करत असतात आणि असं असताना ज्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाच्याच कार्यकर्त्यांनी तोडफोड केली तोडफोड करत असताना या कार्यकर्त्यांनी कधी कोरटकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन कधी दि दिली नाही सोलापूरकर कधी काय बोलला त्याच्यावर रिॲक्शन दिली नाही आणि असं असताना असं असताना सभापती महोदय सभापती महोदय छत्रपती शिवरायावर या ठिकाणी राज्यात टीका टिप्पणी होते कोरटकर नावाचा एक व्यक्ती छत्रपती शिवरायावर बोलतो सोलापूरकर छत्रपती शिवरायाविषयी बोलतो आणि असं असताना एक विडंबन कविता करणाऱ्या माणसाचा स्टुडिओ अशा पद्धतीनं तोडफोड करणं आणि प्रत्यक्ष पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये सभापती अशा गोष्टी घडलेल्या आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात माफी मागितली पाहिजे या या कॉमेडियननी मला असं वाटतं अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हा अधिकार हे राज्य सरकार हिरावून घेतं का ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं एक कॉमेडियन भूमिका व्यक्त करतो आणि त्याला थांबवण्याचा था प्रयत्न सभापती मोतोय आणि राज्याचे मुख्यमंत्री एका वेळेस खऱ्या अर्थानं जे गुन्हेगार आहे त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तोडफोड करण्यावर कारवाई केली पाहिजे आणि रीत सर काय करायचं यांनी करावं ना राज्य सरकारने करावं अन्य कोणाला काय करायचं करावं परंतु अशा पद्धतीनं सत्ताधारी पक्षाचेच लोक तोडफोड करतात तिथं पोलीस अधिकारी आहे आणि म्हणून माझं म्हणणं असं आहे कोरटकर विषय यांचा तोंड कधी उघडत नाही सोलापूरकर विषय यांचा तोंड कधी उघडत नाही कोरटकर कुठे सापडत नाही कोणी पकडून आणत नाही आणि एकीकडं असं जर आपल्या एका नेतृत्वावर बोललं तर अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देतील सभापती महोदय मला असं वाटतं राज्याची कायदा सुव्यवस्था सत्ताधारी पक्षच बिघडत आहे सत्ताधारी पक्ष राज्याची कायदा व्यवस्था बिघडत आहे आणि सत्ताधारी पक्षाचेच लोक कायदा सुव्यवस्था बिघडत असेल आणि मुख्यमंत्री अशा पद्धतीने याचं समर्थन करत असेल सभापती आहे सगळ्यांना अटक तर झाली पाहिजे सगळ्यांना अटक झाली पाहिजे परंतु जर कायदा व्यवस्था जर सत्ताधारी पक्ष खराब करत असेल तर मला वाटतं या सभागृहात याच्यावर चर्चा होण्याची आवश्यकता आहे कायदा व्यवस्था जर सत्ताधारी पक्षाचे लोक जर खराब करत असेल तर याच्यावर चर्चा व्हावी सभापती